कामरगावातील मातानगरी कॉलनी येथे राहणाऱ्या ग्रामपंचायतचे माजी सदस्य महादेवराव माहुरे यांच्या एकुलत्या एक कन्या श्रद्धा माहुरे हिचा विवाह पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी भवन येथे होणार आहे. लग्नापूर्वी सोमवारी सायंकाळी गावात अनोखी मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या घोड्यावर बसून श्रद्धाने गावाचा फेरफटका घेतला. त्या क्षणी तिच्या आनंदाला पारावार नव्हता. घोडा विशेष सजवण्यात आला होता आणि मालकाच्या आदेशानुसार तो शिस्तबद्ध पद्धतीने चालत होता. परिसर लाईट, सजावट आणि डीजेच्या तालावर नाचणाऱ्या पाहुण्यांनी उत्साहात न्हावून निघाला होता. या मिरवणुकीतून माहुरे कुटुंबाने समाजाला स्पष्ट संदेश दिला, मुलगा मुलगी असा भेद आम्ही पाळत नाही. मुलींना आम्ही तितकाच मान आणि अधिकार देतो. वडील महादेवराव माहुरे आणि आई रेखा माहुरे यांनी सांगितले की मुलगी घोड्यावर बसण्याची इच्छा होती आणि ती पूर्ण करण्यात त्यांना आनंद वाटला.
नमस्कार, आज आपण वाशिम जिल्ह्यातील कामरगावमध्ये आहे आणि एका अं, अं, मुलींची समजा जे कोणी आजपर्यंत कोणी काढलेली नाही आहे अशी घोड्यावर मिरवणूक एका नवरींची निघत आहे. त्यासाठी आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेण्याकरता आलो होतो. आपण अं, नवरींसंग संवाद करू, त्याबद्दल बोलू. तुला कसं वाटत आहे?
खरं सांगू तर मला खूप म्हणजे आनंद वाटत आहे की अं, माझी म्हणजे कोणाचीच निघाली नाही मिरवणूक. माझी मिरवणूक काढत आहे माझे आई बाबा. माझ्या भावाचं लग्न कोरोना पिरियड मध्ये झालं होतं, तर त्यांची सगळ्यांची इच्छा होती की बा तुझ्या भावाची नाही निघाली तर तुझी तरी काढ मिरवणूक, म्हणून मिरवणूक का काढणार आहे.
अं, तुमच्या मुलींची तुम्ही मिरवणूक काढत आहे, त्याबद्दल तुमचं काय मत?
मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. माझ्या मुलाचं दोन हजार वीस मध्ये लग्न जुळलं होतं, पण लॉकडाऊन असल्यामुळे जी माझ्या मनातली खुशी होती ती मला काढता आली नाही. तदनंतर माझी मुलगी पाच वर्षांना सहा वर्षांना लहान होती. आता माझ्या मुलीचं लग्न उद्याला आहे आणि माझी खुशी आहे की बा आपण मुलाची मिरवणूक अजूनही कोणते जे कार्यक्रम जे लॉकडाऊन मध्ये करता नाही आले ते आज आपण करू आणि भविष्यात नाही मुलगा आणि मुलगी याचा न काही अं, भेदभाव ठेवता मी जसं करत आहो, मला जेवढी खुशी आहे कोणीही वडिलांनी आपल्या मुलीबद्दलही तेवढी खुशी असायला पाहिजे आणि करायलाच पाहिजे स्वागत.
बरं. हा.
माझी अशी इच्छा आहे.
माझं लग्न दोन हजार वीस मध्ये लॉकडाऊन मध्ये झाल्यामुळे आम्ही सगळा कार्यक्रम नियोजित केला होता, पण लॉकडाऊनमुळे तो कार्यक्रम ठरवला होता तो करू शकला नाही. आणि त्यापासून माझी आणि माझ्या घरचीची इच्छा होती की आपण ताईची मिरवणूक काढू. त्या हिशोबाने आम्ही आज हा कार्यक्रम ठरवला.
आणि अ, अतिश अतिशय उत्साहामध्ये आम्ही हा कार्यक्रम पार पाडत आहोत.
आणि आपल्याकडे सर्वजण, बरेचसे लोक बघण्याकरता हे.